हा हॅलो बोल ग. अगं नाही नाही नाही, आजच व्हिडिओ टाकणार आहे ग मी. अगं अगं हो, अगं तू बघ ना, माझा बॉटल कॅप चॅलेंजचा व्हिडिओ असा अपलोड केला रे केला की असे भराभर फॉलोअर्स वाढतील माझे. माहिती आहे मला, माहिती आहे त्या नम्रता संभेरावचे आठ मिलियन फॉलोअर्स आहेत त्या टॉप टिकवर. अगं तो पशा आहे ना पशा, हा तो तिला मदत करतो. अगं ते दोघं ना असं काहीतरी झगरी मगरी व्हिडिओ बनवून टाकून देतात आपले. माझा बॉटल कॅप चॅलेंजचा व्हिडिओ अपलोड झाला ना की मग बघ कोण नम्रता कोण संभेराव. हा कळलं कळलं, चल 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 मी ठेवते. हा bye bye bye. Practice. One two one two या. परत करते परत करते. वन टू या. आता हलणार नाही ना तू? थांब.
ए, ए शिवाली, ए, ए शिवाली, माझी ते कप सिरपची बाटली दिसली का ग कुठे? शिवाली, ए, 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 शिवाली, ए, अरे माझी कप सिरपची बाटली कुठे गेली? रात्रभर खोकत होतो नुसता.
वन टू थ्री.
शिवाली बाटली कुठे? बाटली अरे माझी बाटली आहे.
आजोबा, अहो मी बॉटल कॅप चॅलेंज करते ना, द्या ती इकडे.
अरे म्हणजे काय असतं ते?
अहो म्हणजे ना ही बाटली इथे ठेवायची आणि आपल्या पायाने असा नेम धरून किक मारून त्या बॉटलचं झाकण कन उडवायचं.
आणि अख्खी बाटली उडली म्हणजे?
बाबा असं काही नाहीये.
असं काही नाही म्हणजे? अगं रात्रभर खोकत होतो मी, तुला माहिती एकदा मला खोकला लागला की दोन दोन तास राहतो नुसता. हा, आणि तुझ्या त्या चॅलेंजमुळे त्या यमाला चॅलेंज देऊन येईल मी. हा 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 काय हा हा असं, हा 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 शूट कर.
आजोबा हे बघा हे बघा, तुम्ही इकडे या, इकडे इकडे या ना, असं उभं राहा. हा ही बॉटल पकडा, हे हे मोबाईल पकडा, हा शूट करा शूट करा. त्यामुळे मी चालू करून देते.
हा हा असं का?
हा आजोबा मी नेम मारून ना हे झाकण उडवणार आहे.
हा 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 अगं नेम चुकला तर
आता तुम्ही माझा नेम बघा. नाही हो आजोबा,
काय नाही हो. मी नाही, मी काय म्हणतो, ही माझी औषधाची बाटली आहे. हा, तू दुसरी कुठली तरी घे. हा काय बाग,
बघा आजोबा, तुम्ही असं करता ना म्हणून मला कोणी ओळखत नाही.
बाटलीचं झाकण उघडल्यावर ओळख मिळते.
हो
अगं मी तर ऐकलं होतं की बाटलीचं झाकण उघडून कितीतरी लोक आपली ओळख विसरतात.
ती बॉटल नाही आजोबा, कसं सांगू आता तू.
हा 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 मग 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 हा हा बसू.
हा हे ठेवून द्या, बसा इथे बसा.
हा ते बरं झालं. हा हा हे घे.
हा दे इथे मोबाईल तो, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल.
हा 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 बघू.
हा बघूया,
हा
प्ले.
पहिल्या दोन क्वार्टरमध्ये आपल्याला कंपनीला प्रचंड लॉस झालाय, तुम्हाला कळतंय का?
Yes.
Third quarter नंतर मी तुमच्याकडे काय अपेक्षा करायला पाहिजे?
नागिन डान्स.
<laughs> कमाल व्हिडिओ ना, भारी व्हिडिओ आहे आजोबा. आपण ना असे व्हिडिओ बनवायचे असतात आणि अपलोड करायचे असतात.
हा हा
ते तुम्हाला माझी मैत्रीण माहिती आहे, विशाखा सुभेदार?
हा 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 हा
आजोबा कसली फेमस आहे ती.
हा
फोर मिलियन, किती?
हा.
फोर मिलियन फॉलोअर्स आहेत तिचे बाबा.
म्हणजे ती काय लीडर बीडर आहे का त्याची?
नाही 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 आजोबा, लीडर नाही, ती असं टॉकटिकवर व्हिडिओज बनवते, अपलोड करते, मग लोक तिला फॉलो करतात.
नाही. हा हा. अरे वा. अगं आम्ही आहे ना एखाद्या तत्वज्ञानाला फॉलो करायचो, चांगल्या विचारांना फॉलो करायचो, हे हे असल्या व्हिडिओला नाही करायचो कधी. हा हा
आजोबा तुमचं तत्वज्ञान राहू दे.
हा
हो आजोबा, हे टॉकटिक करणं ना कला आहे, कला.
हा
ती असं साधं सुद्धा लोकांना जमत नाही हो.
नाही. हा हा हा.
अहो म्हणूनच लोकहितासाठी, हो हो लोकहितासाठी विशाखाताईने टॉकटिकचे क्लासेस सुरू केलेत.
लोकहितासाठी. हा हा. क्लासेस सुरू केले?
हो.
बरं, काय काय शिकवतात त्यात? हा
म्हणजे ना काय शिकवतात माहितीये की आपण वेगवेगळ्या व्हिडिओज कशा बनवायच्या, त्याला ट्रान्झॅक्शन कसं द्यायचं, कोणता फिल्टर लावायचा, किंवा मग हा ते गाण्यावर लिपसिंग कसं करायचं, मग ते मॅच कसं करायचं, हे सगळं शिकवलं जातं.
हा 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 ह
आजोबा तुम्हाला माहिती आहे का, ओ तिचे स्टुडंट्स मराठी इंडस्ट्रीमध्ये कसला धुमाकूळ करतायत यार.
हा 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 हा
तो तो बने माहितीये तुम्हाला, बने?
बने. हा हा हा.
हा, तो तिचा स्टुडंट आहे.
हो का?
हो.
हा हा. म्हणूनच तो प्रत्येक स्किट मध्ये टॉकटिक इतकंच बोलून जातो.
<laughs> ते जाऊ देव सगळं आजोबा, आपण व्हिडिओ करूया.
हा. ए, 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 आपण म्हणजे कोण?
आपण म्हणजे तुम्ही आणि मी.
मला नाही जमणार.
नाही नाही, त्या विशाखाची आजी बघा, त्या दोघी एकत्र व्हिडिओ करतात आणि खूप खूप हार्ट्स मिळवतात.
हा हा.
चला ना एक व्हिडिओ करू, एक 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 एक.
नको नको.
हे बघा मी तुम्हाला आधी दाखवते, तुम्हाला मजा येईल, म्हणजे कळेल तुम्हाला कसं करायचं.
हा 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 चालेल.
आधी आपण बघू.
हा चाल. हा दाखव.
प्ले.
बंड्या, परवा शाळेत का नाही आलास?
सर परवा की नाही माझ्या घरी पूजा होती, काल की नाही पूजाचे आई बाबा आले होते भांडायला.
आणि काल?
<laughs> कसला कसला भारी व्हिडिओ आहे ना आजोबा, खूप भारी आहे.
हा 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 भारी आहे हा.
हो हो.
हा व्हिडिओ भारी आहे. बर बर, मग याचं काय करायचं आता?
बघा या इंडस्ट्रीमध्ये, मार्केटमध्ये ना कॉमेडीला खूप डिमांड आहे
हा हा हो ते कळलंय तुला, पुन्हा एकदा संधी दिली त्याच्यावरून कळलंय मला.
आजोबा.
नाही नाही, म्हणजे टॉक्टिकचं पण मार्केट असतं.
हो, म्हणजे आपण काय करायचं माहितीये का, हे जसं बोलतायत ना तसं सेम आपण बोलायचं.
हा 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 हा. पण ते बोललेत ना.
अहो ते बोलले तो, आपण ना काय करायचं असं असं करून ऍक्शन करायची त्याची.
हा हा अच्छा, म्हणजे व्हेरिएशन ते देणार, आपण फुकटची शायनिंग मारायची आहे ना, म्हणजे मेहनत ते करणार आणि आपण क्रेडिट घ्यायचं असं.
हा हो आजोबा, टॉकटिकचं असंच असतं, ट्रेंडी आहे ते सध्या.
हा हा. ए असे असे घाणेरडे शब्द वापरत जाऊ नको.
आजोबा ट्रेंडी म्हणजे फेमस हो, फेमस ट्रेंडी.
हा अच्छा, ट्रेंडी म्हणली, मी काहीतरी अ, वेगळंच ऐकलं असो.
हा. शे, आपण करूया का?
अ, अ, करायचं म्हणते.
हो प्लीज.
अ, ब- अ,
माझ आज प्लीज माझ.
हा, बर चल. अ, चल. हा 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 आता म- म्हणजे मी ते शिक्षकाचं करायचं शिक आ, अगं हात बंड व्हायच्या वयात तुम्हाला बंड करायला लावतेस.
चला, हे बघा, तुम्ही फक्त ओठ हलवायचे. हा नाही, बंड्याचं.
अ, अ, अ,
आजोबा हे बघा, बंड्याचं सोपं आहे हा, आणि ती ना हार्ट्स मिळवण्याची टेक्निक आहे, टेक्निक.
अ. म्हणजे
अहो बघा, म्हातारी माणसं आहेत ना, असं लहान मुलांचं असं गोड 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 रोल करतात, गंमत येते, मग लोक खूप हसतात, खूप.
हा खूप असतात.
हो.
कशावर, व्हिडिओवर की आपल्यावर? न- न- अगं ते भांडा बिंडा नको का?
आजोबा करूया ना प्लीज, माझ्यासाठी एकदा एकदा प्लीज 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 करूया करूया करूया.
हा, चल करूया. हा हा चल.
हा हा, मी शिक्षक आहे आणि तुम्ही कोण?
हं. मी भांड्या.
व्हेरी गुड, करेक्ट.
हा हा हा.
चला करूया. प्ले.
बंड्या, परवा शाळेत का नाही आलास?
सर, परवा की नाही माझ्या घरी पूजा होती.
आणि काल?
काल की नाही पूजाचे आई बाबा आले होते भांडायला.
अ?
आई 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 अरे
कमाल आजोबा, कमाल. आजोबा आजोबा, अहो, कसला कमाल व्हिडिओ झालाय.
ऐ,
मी ना अपलोड करते लगेच.
हा. अगं लगेच काय करते? हं.
अहो लगेचच करायचा असतो तो. एक एक मिनिट हा, अपलोड.
हा, हा, हा. कर, काय करते? हा, अ, अ.
आजोबा आजोबा, कोच कोच कोच, किती गोड नाचलात
अगं मी नाचलो कुठे, तू गरा गरा हलवला मला.
आजोबा.
हा, हा.
हो, आपल्या बंड्याच्या व्हिडिओला किती लाईक्स आणि हार्ट्स मिळालेत बघा, बघा ना.
हे लगेच ते समोरचे काय हात घेऊनच बसलेले असतात का?
हो
नाही म्हणजे कसं आहे, हल्ली अ, रिकाम टेकडे खूप अ, वाढलेत नाही. अ, अ, अ.
आजोबा, तुमचा जमाना वेगळा होता हो. हा जमानाच वेगळा आहे.
आमच्या जमान्यात काय सूर्य काय असा जमिनीतून उगायचा?
नाही हो, तसं नाही.
मग
बरं ते ठीक आहे, ते जाऊ दे.
हा.
चला ना आपण नाचू आजोबा, प्लीज.
हे, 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 मी आता काही नाचणार बिचणार नाही आणि ते काय व्हिडिओ व्हिडिओ पण बनवणार नाही, नको मला ते. हा.
आजोबा तुम्ही प्रत्येक वेळी कसं करता यार.
हा. अ,
मी त्या विशाखाला चॅलेंज दिलंय की मी तिच्यापेक्षा जास्त फेमस होणार आणि तिच्यापेक्षा जास्त हार्ट्स मिळवून दाखवेन पंधरा दिवसात.
अ.
असं
कोण आहे विशाखा? हा, अगं तिचं कर्तृत्व माहितीये का तुला? हा, अगं खूप मेहनत करून त्या मोठ्या स्थानावर पोचली आहे ती. अगं गंमत म्हणून ती टॉकटिक करते ग, आणि तू त्याच्यात करिअर करायला निघाली. आणि काय अभिनय काही गंमत म्हणून करणार आहेस तू? ए बघ शिवाली, मी काय म्हणतो, अगं एवढ्या असं पटकन अशी ना प्रसिद्धी नाही मिळत. हा, हा. आणि जर तुला प्रसिद्ध व्हायचंच असेल ना तर ते हिमादास सारखं, हिमादास सारखं. हा, अगं एकवीस दिवसात तिने सहा गोल्ड मेडल्स मिळवलेत. तिच्यासारखं हो प्रसिद्ध. हा
कळलं मला आजोबा, खरंच कळलं आणि मला पटलं पण.
हं. अरे वा, गुड गुड.
हं.
हा हा हं. आता काय करते?
ती हिमादास टॉक्टिकवर आहे का बघते.
हा इकडे दे.
का?